काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याविरोधात मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे भारतीय जनता युवा मोर्चातर्फे प्रदेश सचिव सागर वनखंडे व जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात राहुल गांधी यांच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी वक्तव्य करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसीमध्ये जन्माला आलेले नसल्याचा उल्लेख करून समस्त ओबीसी समाजाचा अवमान केला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर तेली समाजात जन्माला आलेली माणसे ही तेली नाहीत याही वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. भाजपा युवा मोर्चाकडून प्रदेश सचिव सागर वनखंडे, जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, माजी सभापती पांडुरंग कोरे, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, गणेश चौगले, मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, विशाल सगरे, विकास मोटे, प्रवीण देसाई, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी यांच्यासह अनेक पदाधिकारी व महिला कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
काँग्रेसचे नेते यांनी, राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केले की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते, त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी परत केले निवडणुकांसाठी, असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य या राहुल गांधींनी केलंय. त्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहीत नाही आहे, कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोड घांची म्हणजे तेली समाज ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर 38 जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं काम 1994 साली राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मेहता हे त्या काळचे काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यांना या स्वतः यांच्या काळात झालेले काम आहे. आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठं तर ओबीसी आणि तेली समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलंय. तसंच त्यांनी काल आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले, मोदीजी कुणाची गळा भेट घेत नाहीत, कुणाला शेतकऱ्यांशी ते बोलत नाहीत आणि कुणाशी ते हात पण मिळवत नाहीत. मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो, तू त्याला त्यांच्याशी हात कुणाशी मिळवताना बघितलं नसेल तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेला आहे. त्यामुळं असं जातीयत्व निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीच्या चष्म्यातनं बघायचं राहुल गांधींनी बंद करावं. दुसरं असं माझं या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसने अशी बेताल वक्तव्य थांबवावीत. भारत मातेचे पुत्र असलेले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी DNA असलेला राहुल गांधी आहेस, त्यामुळं मोदीजींना बोलण्याइतकं तू मोठा नाहीस. आणि इथून पुढं जर अशी तुम्ही वक्तव्य काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला तर जशास तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्त बसणार नाही.
आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा मिरज यांच्या या वतीनं राहुल गांधीच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. त्यांच्या पुतळ्या व त्यांचं दहन करण्याचा आम्ही इथं मानस करून आलो होतो, तर पोलिसांमुळं ते थांबलं गेलं.
भारतीय.